दोन दिवसांपूर्वी राजगड पोलीस स्टेशनच्या हाती जे आपली बॉर्डर आहे पुणे जिल्हा आणि सातारा जिल्हा इथे नॅचरल बॉर्डर आहे नीरा नदी त्या नीरा नदीमध्ये एक बांधलेल्या अवस्थेत पुरुष जातीचा मृतदेह हा आढळून आला होता त्या मृतदेहाचा तपास केला असता तो मृतदेह दोहारा जिथला धाराशिव जिथल्या एका व्यक्तीचा होता असं निदर्शन आलं आणि मग त्याच्यावर पुढे तपास केला असता असं लक्षात येत आहे की त्याच्यामध्ये त्याची पत्नी आणि तिचा प्रियकर या दोघांनी त्या व्यक्तीचा गळावरून खून केला आणि ती बॉडी जी आहे ती त्या नदीमध्ये फेकून दिली त्यामध्ये आम्ही रात्रीतूनच ती संबंधित महिला म्हणजे त्या मयत व्यक्तीची पत्नी आणि तिचा प्रियकर मयत व्यक्तीच्या पत्नीला पुण्यातून तर तिच्या प्रियदनाला नंदूर जिल्हा धाराशिव इथून आम्ही अटक केलं आणि त्यांना कोर्टात बदल केलं त्या दोघांची चपण सतरा तारखेपर्यंतचा पोलीस कस्टडी रिमांड आम्हाला प्राप्त झालं गरज नाही पेशी आम्ही तपास करतो त्याच्यामध्ये असं निदर्शन येते की अनैतिक संबंधांमधन हा असावा पुढे त्याच्यामध्ये निष्पन्न मृतदेह मृतदेहाची कपड्यांवर आम्हाला जो टेलर मार्क मिळाला तो लोहाडा जिल्हा धाराशिव इथला होता आणि मग त्यावरनं त्या टेलरशी संपर्क करून आम्ही तो व्यक्ती कोण आहे त्याची ओळख पटवली त्याचे चुलत भाऊ आहे त्याची जी एक्सटेंडेड फॅमिली आहे त्यांच्याशी संपर्क साधणं आणि मग त्याच्यानंतर गोष्टी ह्या आवडत पुण्यामध्ये काळे पडळ त्या भागामध्ये त्या संबंधित आरोपीला मांडण्यात आला आणि त्याची बॉडी जी आहे ती आमच्या हातीमध्ये फेकण्यात आली आरोपी गावावरून आला

कई बार स्टेशन का उनका अंदर नेचर मिसेज मिसेज आर रूपी अंदर कोकिंग का तो एसपी मामले में नर्चिना तो